हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप जास्त शुभेच्छा आणि आजचा पहिलाच गुरुवार आपला मार्गशीर्ष महिन्यातला आहे, तर त्याचीच पूजा आपण मांडणार आहोत आणि आजचा आपला व्हिडिओ देखील स्पेशल तोच असणार आहे. तर चला, छान अशी सकाळ झाली आणि आता पूजेची तयारी देखील करायची आहे. तर तुम्ही छान असं वस्त्र पाहू शकतात आणलेलं आहे आपण देवीसाठी. त्यानंतर बाकीचं जे आपल्याला सामान लागणार आहे ते देखील आणलेलं आहे. तर आता छान अशी आपण पूजा वगैरे मांडून घेणार आहोत. तर आज मला, मम्मीला आणि वहिनींना आम्हाला तिघींनाही उपवास आहे. तर चला, इथं छान अशी वहिनींनी पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. छान अशी पूजा आपण मांडून घेतलेली आहे. देवीला वस्त्र देखील घातलेलं आहे, कारण आता मार्केटमध्ये खूप जास्त वस्त्र, मुखवटे वगैरे हे सर्व गोष्टी आता विकत देखील भेटतात. त्यामुळं बऱ्यापैकी आपण कोणतीही गोष्ट विकत आणून ती लगेच छान अशी आपण करू शकतो. तर वस्त्र देखील इथं छान असं आपण घेऊन आलेलो आहोत आणि मुखवटा घरी होता पण तो साप पण तो ऐन टायमिंगला सापडलाच नाही. खूप जास्त शोधलं पण तरी सापडला नाही. तर चला, पुढच्या गुरुवारी म्हणजे दुसऱ्या गुरुवारी आपण आणणार आहोत. त्यानंतर इथं छान अशी पूजा मांडून झालेली आहे. तुम्ही पाहिलंच, मम्मीनी देवीचं दर्शन वगैरे देखील घेतलेलं आहे हळदी कुंकू वगैरे लावून. त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढलेली होती. पूजा वगैरे वहिनींनी मांडली होती आणि रांगोळी नंतर मी काढली ती छान अशी. तर माझी रांगोळी देखील कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक शेअर करा, खूप जास्त कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला आपल्या. तर <clears throat> मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवार सर्वच ताई आणि काकू देखील करत असते, सर्वच जण करतात, कोणीच करत नाही असं नाही आहे. तर सर्वच जण करतात. लेडीज स्पेशली लेडीज कोणतंही व्रत असेल तर ते एकदम मनोभावे करतात आणि त्याचं फळ देखील आपल्याला लगेच भेटत देखील असतं. त्याचाच एक तुम्हाला मी छोटासा प्रसंग किंवा म्हणजे रिअल गोष्ट आमच्यावाली घडलेली अनुभव सांगणार आहे. छान अशी आपली पूजा देखील इथं मांडून झालेली तुम्ही पाहू शकतात आणि खूप छान अशी पूजा मांडली, वातावरण प्रसन्न झालेलं आहे. आरती देखील आपण बारा वाजून गेले नव्हते, त्यामुळं बाराच्या आत आपण आरती देखील केलेली आहे. बाहेर देखील रांगोळी वगैरे सर्व म्हणजे एकदम रोजच्यासारखं छान असं झालेलं आहे. तर तुम्ही वातावरण देखील पाहू शकता आणि घरात गेल्या गेल्या तुम्ही किती प्रसन्न वाटते ते देखील पाहू शकता. तर असं कोणता सण किंवा काही कार्यक्रम असेल किंवा एखादा व्रत किंवा कोणती पूजा असेल तर घरात प्रसन्न वातावरण हे आपोआपच तयार होत असतं. तर चला, पूजा इथं खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकतात. तर तो जो अनुभव आहे तो सांगणार आहे. पहिले आम्ही जिथे राहत होतो तिथे. तर अनुभव असा की म्हणजे स्वतःचं घर हे असावं कोणत्याही लेडीचं किंवा नॉर्मली एका फॅमिलीचं स्वप्न असतं आपलं स्वतःचं घर असावं. तर आमचं नव्हतं. तर सलग पाच वर्ष मम्मीने ह्या मार्गशीर्ष महिन्यातल्या श्री महालक्ष्मी देवीचं व्रत केलं होतं आणि पाच वर्षाच्या आत मम्मीला हे व्रत पूर्ण होण्याच्या आतच म्हणजे तिला स्वतःचं घर त्यांचं झालेलं आहे. तर असे काही गोष्टी असतात की ज्या आपण अनुभव अशा प्रकारे आपल्याला फळ हे देवी देतच असते आणि हे आम्हाला फळ भेटलेलं होतं. तर तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला त्यानंतरून पूजा वगैरे सर्व झाल्याच्या नंतर आपण शेंगदाण्याचा लाडू खाल्लेला आहे आणि त्या दिवशी उपवास असल्यामुळं आणि मी सध्या प्रेग्नेंट आहे त्यामुळे काहीतरी खाणं गरजेचं आहे, तसं थांबू शकत नाही आहे. त्यानंतर चला आमच्या पिल्लूचा देखील टाईम झालेला आहे, स्कूल देखील त्याचं सुटलेलं आहे, साडेबाराला त्याची स्कूल सुटते. तर चला त्याला देखील मी घ्यायला चाललेली आहे. एक दोन ते पाच मिनटाच्या अंतरावरतीच त्याचंवालं स्कूल आहे, त्यामुळे पायीच आम्ही जातो आणि पायीच येत असतो. तर चला हे त्याच्यावाली स्कूल आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि क्रियांश देखील पहा खूप जास्त खुश होतो तो रोज मी त्याला घ्यायला गेल्यावरती. सर्वच लहान मुलं खुश होतात जेव्हा शाळेत जातात आणि येताना घ्यायला आल्यावरती खूप खुश होतात.
सुटली ना शाळा? काठी कायला घेतली असेल? काय गरज आहे का काठीची?
नाही.
मग तरी बी घ्यायचीच हाय की नाही? धम्मा. <laughs> अजून नाही है ना?
नाही.
नाही बोल ना काहीतरी.
कस बोलू आता?
याच्यात बघून बोल ना.
काय बोलू सांग.
काही पण बोल, तुला काय बोलायचंय?
काय बोलू सांगले?
<laughs>
काय बोलू?
झोपेतून उठलं दिसत.
चला त्याच्यानंतरून त्याला घरी आणल्याच्या नंतर मम्मीने खिचडी बनवली आणि थोडंसं दही वगैरे घेऊन दोन्ही खिचडी वगैरे केली. त्यानंतर थोडीशी आराम देखील केलेला आहे, झोप घेतलेली आहे. पुन्हा संध्याकाळ झाल्यावरती आपण छान अशी अगरबत्ती वगैरे लावणार आहोत, म्हणजेच आपली रात्रीची जी रोजची संध्याकाळची सौसंध्येची पूजा असते ती करणार आहोत. तर हे तुम्ही धूप पाहू शकतात, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. एक लावलं तरी इतका छान वास देखील येतो आणि खूप टाईमपर्यंत त्याचा सुगंध हा आपल्या घरामध्ये दरवळत राहतो. तर तुम्ही नक्की ट्राय देखील करून पहा. त्यानंतर चला इथं मम्मी आणि मी आम्ही दोघींनीही पूजा केलेली आहे देवीची, म्हणजेच आपलं नॉर्मल अगरबत्ती धूप दिवा वगैरे. त्यानंतरून छान असं सगळ्या घरामध्ये आपण ते सुगंध धुपाचा दरवळलेला आहे आणि आपण त्याला छान अशी इथं तुम्ही पाहू शकता धूप आपला पेटून घेऊया. त्याला पेटण्यासाठी थोडासा टाईम लागतो, पण पूर्ण पेटला की खूप छान त्याचा सुगंध दरवळतो. मला स्वतःला खूप जास्त आवडतो, कारण सध्याच्या स्थितीमध्ये बऱ्यापैकी कोणताही वास आला की कसं तरी होतं, पण याचा वास खूप छान वाटतो. त्यानंतर देवीची देखील तुम्ही पूजा वगैरे पाहू शकतात, खूप छान वाटतं. त्या दिवशी गुरुवारचा दिवस हा पूर्ण खूप जास्त छान आणि एकदम प्रसन्न वातावरणात गेलेला आहे. आणि आता इथून पुढचे सुद्धा सर्व दिवस तसेच जाणार आहेत आणि या मागचे दिवस देखील तसेच छान गेलेले आहेत. पण नॉर्मल कोणता जर विधी किंवा आपण एखादी पूजा व्रत काही केलेलं असेल तर तो दिवस नॉर्मली आपला खूप जास्त छान जात असतो तसं. तर चला छान असं इथं सर्वात प्रथम देवीला आपण सुगंध दरवळून दिलेला आहे, धुपाचा वास तिच्या समोर हे केलेला आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये देखील आपण ते दाखवलेलं आहे. माझ्यासोबत क्रियांशने देखील अगरबत्ती घेतलेली आहे आणि अगरबत्तीसोबत तो देखील अगरबत्तीचा सुगंध दरवळीत आहे घरामध्ये पूर्ण. तर चला अशा प्रकारे हा पहिला गुरुवार आपला पार पडलेला आहे आणि पूजा देखील खूप छान अशी झालेली आहे. तर चला पुन्हा आता आपला दुसरा गुरुवार देखील येणार आहेत. खूप लवकर लवकर हे गुरुवार जातात. चला पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छान राहा, आनंदी राहा आणि खूप जास्त खुश देखील राहा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप जास्त.